भारतीय सणवार गोडाधोडाच्या पदार्थाशिवाय अपूर्णच आणि त्यात गुलाबजाम म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं आणि हा झटपट होणारा पदार्थ त्यामुळे पटकन केला जातो. पण हेच गुलाबजाम करताना मी तुम्हाला आज काही खास टिप्स देणार आहे जेणेकरून आपले गुलाबजाम परफेक्ट होतील. आपण जेव्हा साखरेचा पाक करतो त्यामध्ये 1 चमचा दूध घाला, जेणेकरून त्यावर आलेली मैल काढून आपण टाकू शकतो आणि आपला गुलाबजामचा पाक छान स्वच्छ होऊ शकतो आणि गोड पदार्थ चविष्ट लागतो. त्याचप्रमाणे आपण जेव्हा गुलाबजामचं पीठ मळतो तेव्हा ते हलक्या हाताने मळा आणि छान त्याचे असे गोळे करून तेलात असे नुसते उडवा, त्यावर तेल उडवा, पूर्ण असे ढवळू नका. त्यानंतर हे पाकात घातल्यानंतर एकदाच फक्त हलवा, जास्त हलवल्यानंतर ते गुलाबजाम तुटण्याची शक्यता असते, त्याचा गोळा होऊ शकतो. त्यामुळे पुढच्या वेळेला गुलाबजाम करताना ह्या काही खास टिप्स लक्षात ठेवा.